हॅलो नमस्कार, मी ज्योती आणि माझ्या एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत. I hope तुम्ही मस्त मजेत असाल. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. आणि अगदी दोन चार दिवसापासून ना पावसाचं खूप असं वातावरण होतं आहे आणि एकदा तर पाऊस पण येऊन गेलेला आहे. तर बघा भरपूर अशी हवा सुटलेली होती आणि ढग पण भरपूर आहे ना असे काळे जमा झालेले होते. पाऊस तसा सांगितला होता पण हवा पण भरपूर अशी सुटलेली होती, कारण ब म्हणजे पाऊस येणारच होता म्हणून एकदम असं वातावरण चेंज झालेलं होतं. कारण टेरेसवर आल्यावर ना भरपूर असं ऊन असतं, पण आज पाऊस सांगितलेला असल्यामुळे ना भरपूर असं अंधारसारखं वाटत होतं, तर म्हणून टेरेसवर आलेली होते. तर हवा पण खूप सुटलेली होती. तर मग मी ना सर्व ज्या घरात कुंड्या होत्या ना सर्व बाहेर ठेवल्या. म्हटलं थोडंसं पावसाचं पाणी त्यांना मिळालं ना तर त्यांना अगदी म्हणजे ते अमृताप्रमाणे असतं, तर म्हणून म्हटलं त्यांना पण छान असं फ्रेश होतील. म्हणून मग मी जे घरामध्ये स्नेक प्लांट आणि मनी प्लांटचं जे झाड होतं ना तर ते मी सर्व ना बाहेर इथं टेरेसवर ठेवून दिले. तर म्हटलं पाऊस थोडासा पण आला ना तर मस्त झाडं असे फ्रेश होतील आणि त्यांना पावसाचं पाणी पण मिळेल. तोपर्यंत आरवणी इथं जी आम्ही गणपतीसाठी डेकोरेशनसाठी जी छत्री वापरतो ना गणपतीला, तर ती छत्री त्याने काढून घेतलेली, कारण बाहेर जे सामान ठेवलेले ना त्यामध्ये ती होती. तर त्याला दिसले आणि त्याने मग ती लगेच खेळायला घेतली. आणि आता पावसाचं वातावरण झालं तर असे बारीक थेंब येत होते, तर मग त्याने छत्री खोलून आता तो खेळायचं म्हणत होता आणि बा पाऊस येतोय बुवा असं, तर म्हणून टेरेसवरती तो छत्री घेऊन फिरत होता. तर आरव थोडा वेळ ना टेरेसवर खेळल्यानंतर आम्ही मध्ये गेलो आणि नंतर आहे ना भरपूर असा पाऊस आलेला होता. तर तुम्ही बघू शकता टेरेसवर आहे ना पाणी पण भरपूर साचलेलं होतं, म्हणजे बऱ्यापैकी अर्धा तास आहे ना पूर्ण फुल असा पाऊस आलेला होता. त्यामुळे ना झाडं पूर्ण अशी व्यवस्थित ना धुतल्या गेलेली होती आणि छान अशी मस्त टवटवीत झालेली होती. तर कढीपत्ता आणि ते कुंदाचं आणि जाईजुईचं तेही खूप मस्त झालेले होते. आणि स्नेक प्लांट, मनी प्लांट हे पण आहे ना खूप छान असे फ्रेश झालेले होते. तर चला आता संध्याकाळ झालेली होती आणि आता घरामध्ये आले आणि त्यानंतर मग आता इथं दूध वगैरे तापवून ठेवायचं होतं.
तर दुधाचं पॅकेट आहे ना आणून ठेवलेलं होतं मिस्टरांनी, पण मग ते तापायचं मी विसरून गेलेली होती. तर म्हटलं आता चहा करण्या अगोदर आहे ना दूध तापून ठेवूया आणि मग नंतर मग चहा घेते आणि नंतर मग स्वयंपाकाची तयारी करायची होती. तर स्वयंपाकमध्ये मी आज फक्त मसाले भात बनवणार होते आणि भूमीला सोयाबीन चिल्ली खायची होती, तर म्हणून मग जास्त काही असा स्वयंपाकाचा लोड नव्हता. तर म्हटलं आता चला आता दूध इथं तापायला ठेवते आणि चहा पण करते. आणि पावसाचं वातावरण झालं ना तर लाईटीचं सारखं जाळे चालू होते. तर म्हणून मग म्हटलं आता पहिले ना स जे करायचं आहे ना स्वयंपाक तो पटापट करून घेते, कारण सोयाबीन चिल्ली करायला पण भरपूर असा वेळ लागतो, कारण ते तळून वगैरे घ्यायचे, पाण्यामध्ये थोडा वेळ भिजवायचे, तर त्याचे भरपूर वेळ असा निघून जातो. कारण करताना तर ते कढईमध्ये पाच दहा मिनटात हलवल्या जातात, पण त्याच्या अगोदरची जी प्रोसिजर असते त्यालाही वेळ लागतो. तर पहिले म्हटलं आता आहे ना मसाले भात टाकून देईल आणि त्यानंतर आहे ना मग मी सोयाबीन चिल्ली करायला गेली, कारण भूमी आता ट्युशनला गेलेली होती, आता ती आल्यानंतर सोयाबीन चिल्ली गरम गरम करल. तर मसाले भात टाकण्यापूर्वी ना मी इथं आता जे सोयाबीन होते ना ते बारीक साईजचे घेतलेले होते छोटेसे, आणि आता गरम पाणी केलं आणि त्यामध्ये मला जेवढी सोयाबीन चिल्ली बनवायची होती ना तेवढी मी काढून घेतली आणि त्या गरम पाण्यात टाकली आणि त्यात थोडंसं मीठ टाकलं आणि नंतर मग ती सोयाबीन चिल्ली आता थोडा वेळ थंड होईपर्यंत दुसऱ्या कढईत काढून घेईल आणि थंड झाल्यानंतर त्यातलं दाबून असं पिळून घ्यायचं, म्हणजे जसं हा दोन्ही हातांनी दाबून त्यातलं पाणी काढून घ्यायचं. तर सोयाबीन गरम पाण्यात ठेवलेलं होतं ना ते साईडला ठेवलं आणि आता मसाले भाताची तयारी करून घेते. तर त्यासाठी मी कांदा, टमॅटो, थोडासा कढीपत्ता आणि बटाटा आणि थोडेसे शेंगदाणे घेतले. तर इथं मी छोटा कुकर ठेवला, त्यात दोन तीन चमचे तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली आणि आता इथं शेंगदाणे टाकून घेते. थोडेसे शेंगदाणे तेलात तळले ना मग नंतर कांदा, बटाटा आणि टमॅटो टाकते. तर इथं मी आता शेंगदाणे टाकून घेतले आणि थोडे एक दोन मिनटं तेलामध्ये परतून घेते, म्हणजे ते थोडेसे असे लालसर झाल्यानंतर खिचडीमध्ये त्याची चव चांगली लागते. आणि त्यानंतर मग मी इथं कांदा टाकला आहे, म्हणजे ज्या भाज्या आपण कापून घेतलेल्या आणि त्या सर्व टाकल्या ना तरी चालतात. तर मग इथं मी सर्व टाकून घेते आणि पुन्हा व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायच्या. आणि मी आता इथं अद्रक लसणाची पेस्ट माझ्याकडं नव्हती, तर माझ्याकडे जो काळा मसाल्याचं वाटण होतं ना मग मी तेच इथं दोन तीन चमचे टाकणार होते. तर इथं मी एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद असं टाकून घेतलं. आणि जे काळा मसाल्याचं वाटण असतं ना तर ते इथं टाकून घेत होते. आणि काय झालं, वाटण दोन दिवसाचं होतं ना, म्हणून म्हटलं खराब होतं की काय, म्हणून मी थोडंसं इथं टेस्ट करून बघत होते. जर खराब टाकलं तर मग टाकणार नव्हते, तर मग वाटण चांगलं होतं. तर मग इथं दोन तीन चमचे ना काळ्या मसाल्याचं मी वाटण टाकलं आणि त्यानंतर पुन्हा व्यवस्थित असं तेलात परतवून घेतलं. आणि मला जेवढं अंदाजानुसार पाणी टाकायचं होतं ना तेवढं इथं मी पाणी टाकून घेतलं आणि एक वाटीभर तांदूळ घेतलेले होते, त्यासाठी मी इथं एक ग्लास भरूनच म्हणजे पाणी त्यामध्ये टाकलं आणि नंतर तांदूळ धुवून त्यामध्ये टाकले होते. आणि तोपर्यंत ना सोयाबीन चिल्ली तर मी हाताने अशी पिळून घेतली. त्यामध्ये एक चमचा मिरची पावडर, एक चमचा आहे ना माझ्याकडे अद्रक लसणाची पेस्ट होती आणि हा ठेचा होता ना, मग मी तो टाकला आणि मीठ टाकलं. आणि इथं आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैदा वापरू शकतो, पण माझ्याकडे टिक्का मसाला होता म्हणून मग मी कॉर्नफ्लॉवर आणि मैदा काय टाकला नव्हता. त्यामध्ये डायरेक्ट मग मी हा टिक्का मसाला टाकला आणि पूर्ण व्यवस्थित असं लावून घेते. आणि त्यानंतर मग आपल्याला हे कढईमध्ये तळून घ्यायचे. आणि मसाले भाताचा पण कु कुकर आहे ना झालेलाच होता, त्याची शिट शिट्ट्या दोन तीन झाल्या आणि गॅस बंद केला. तर आता इथं मी सर्व जे सोयाबीन आहे ना ते तळून घेते, तर मस्त असे कडक होतात. आणि त्यानंतर मग सोयाबीन चिल्ली बनवायला आपल्याला बरं पडतं. तर आता मी इथं सर्व जे सोयाबीन आहे सगळे तळून ठेवते. आणि इथं भाज्या पण मी कट करून ठेवलेल्या आहे, शिमला मिरची, कांदा, लसूण, अद्रक नव्हतं त्यामुळं मग अद्रक नाही घेतलं आणि एकच मिरची घेतली. आणि कोबी पण असा कापून ठेवलेला होता. तर इथे ना अद्रक पण बारीक बारीक टाकलं, पण अद्रक नव्हतं माझ्याकडे म्हणून मी अद्रक काही टाकलं नाही. आणि मिरची एकच घेतली. तुम्ही इथं तिखटपणासाठी मिरच्या वाढवू शकतात. आणि इथे हे मंचाव सूपचं जे पॅकेट असतं ना ते घेतलेलं आहे. तिथं दोन पॅकेट मला टाकायचे होते, पण मग एकच होतं ना, आता लाईट जाय चालू होती त्यामुळं मग कोणी आणायला पण तयार नव्हतं. तर त्यामुळं मग मी आता इथं कढई ठेवली आणि जे सोयाबीन आपण तळून घेतले होते ना त्यातलं थोडंसं तेल मी घेतलं आणि लसूण टाकते इथं. तर जे मंचाव सूपचं पॅकेट असतं ना त्याऐवजी आपण कॉर्नफ्लॉवर टाकू शकतो प पाण्यात मिक्स करून, त्यामुळे ना सोयाबीन चिल्लीला असा घट्टपणा येतो छान आणि टेस्ट पण मस्त लागते. आणि लसूण आहे ना तेलात तळल्या गेल्यानंतर ती एक मिरची कापून टाकलेली होती ती टाकली, कोबी टाकला आणि कांदा, शिमला मिरची तेलात व्यवस्थित अशी परतवून घेतली. आणि त्यानंतर तुम्ही इथं जे सूपचं पॅकेट होतं ना त्यात मी पाणी टाकून घेतलं. आणि इथं तुम्ही स जे soya sauce, red chilli sauce वगैरे टाकू शकतात, पण मी यातलं ना काहीच टाकलेलं नव्हतं, कारण आरव खातो ना त्यामुळं मग मी जास्त असं त्यात खूप स्पायसीपणा केलेलाच नव्हता. आणि त्याला नुसतं असे हे छोटे छोटे जे सोयाबीन असतं ना तो असाच खातो ना, त्यामुळं मग मी त्यामध्ये काहीच टाकलेलं नव्हतं. फक्त इथं जे सूपचं पॅकेट होतं ना त्यात थोडंसं पाणी टाकलं आणि तेच टाकलेलं होतं, थोडंसं त्याला ग्रेव्ही पण येण्यासाठी. पण जेव्हा आपण मोठ्यांसाठी बनवतो ना म्हणजे आपल्यासाठी, तर तेव्हा त्यामध्ये तुम्ही टमॅटो केचप, Soya sauce, red chilli sauce, green chilli sauce असे आपण टाकू शकतो. पण मी इथं आरवसाठी आणि भूमीला पण असं काही खूप मसाल्याचे पदार्थ काही आवडत नाही, त्यामुळं मग त्यात मी खूप काही टाकलेलं नव्हतं. तर अगदी ही एकदम साधी सोयाबीन चिल्ली झालेली होती, कारण जे सोयाबीन असतात ना त्या आरव असेच म्हणजे त्याला खायला आवडतात. तरी दी एकदम साध्या सोप्या पद्धतीची ना सोयाबीन चिल्ली तयार झालेली होती. आणि इथे मस्त असा मसाले भात पण तयार झालेला होता. तर चला आताच माझा स्वयंपाक झालेला होता. चला आता आम्ही पण जेवण करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.